रामकृष्ण हरी मंडळी, आपण आलो आहोत आज बुऱ्हाणपूर येथील मुक्ताईनगरमध्ये. असं शांतप्रिय आणि एकदम आनंदीमय वातावरण आपल्याला इथं बघायला मिळेल. हे आपलं मुक्ताई ताईचं समाधीस्थळ आहे बुऱ्हाणपूरमध्ये, म्हणजे मुक्ताईनगरमध्ये. बघू शकता, एकदम वातावरण एकदम शांत आहे, भक्तिमय असं वातावरण तुम्हाला इथं भेटेल. जर कधी आपली चक्कर जर खंडवा मार्गे जर बुऱ्हाणपूरमध्ये जर झाली तर अवश्य ह्या आपल्या माऊलीच्या समाधीस्थळाला भेट द्या. खूप छान आणि सुरेख असं त्यांनी कोरीवकाममध्ये नवीन बांधकाम वगैरे आत्ताच केलेलं दिसतंय, ते केलेलं आहे. ज्यावेळेस बी तुम्हाला वेळ भेटेल किंवा आपली बुऱ्हाणपूरमध्ये चक्कर जर झाली आहे, तर नक्की आपल्याला या माऊलीच्या समाधीस्थळाला भेट द्या. बघू शकता तुम्ही, एकदम छान आणि सुंदर आहे.